हो आपल्याकडे टोटल कॉन्स्टेबलच्या चौतीस जागा आहेत आणि ड्रायव्हरच्या सोळा जागा आहे त्याच्यामध्ये तेहतीस टक्के जागा या व्हायला जातात प्रायमरीली जे सोशल मीडिया जे सोशल मीडियावर किंवा त्यांच्या क्लासेस वगैरे इतर ग्रुपमध्ये कन्फ्युजन चालू आहे एका उमेदवारांना एका दिवशी दोन ठिकाणी मैदानी मैदानीच्या तिकीट आलं तर काय करायचं किंवा पाऊस आला तर काय करायचं त्याच्या क्लिअरकट क्लॅरिफिकेशन डी जी ऑफिसकडून आलेले आहे ते सर्व उमेदवारपर्यंत आपल्या माफीने पोहोचलं पाहिजे त्यामुळे आज तातडीने हे पत्रकार परिषद बोलावलं होतं सो तीन कॅटेगरी आहे नंबर वन पावसामुळे काही प्रॉब्लेम निर्माण झाला तर त्यांना दुसऱ्या दिवशी जेव्हा वातावरण व्यवस्थित आहे ग्राउंड एक्झामिनेशन घेण्यासाठी तयार आहे तेव्हा त्यांना पुढच्या तारीख देण्यात येईल दुसरी गोष्ट एका उमेदवारांनी दोन ठिकाणी म्हणजे दोन पदासाठी शिपाईसाठी एक, एक, एक जे काही ड्रायव्हरसाठी एक किंवा बॅन्समेंटसाठी एक असा इतर वेगळं नोकरीसाठी त्यांनी जे अर्ज बघला आणि त्यांना एका दिवशी आलं असलं तर ते आम्ही पुरावा बघून दुसऱ्या दिवशी त्यांना चेंज करून देणार आहे तेही चार दिवस अंतर सोड़ो आज एक ग्राउंड दुसरे ग्राउंड परफॉर्मस कमो चार दिवस सोड़ा करना है तीसरी का पर्टिक्युलर कैंडिडेट वैयक्तिक स्थानीय पताली ज्यादा युनिट भरती है सोलापुर शहर पुलिस इतक है सहानुभूतिपूर्वक निर्णय लेनागरी असा ओपन त्यांना दुसरी तारीख मिळेल असा विषय नाही ते स्थानिक पातळीवर केस टू केस बेसिसला निर्णय घेण्यात आणि अगदी ट्रान्सपरंट पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असणार कुठल्याही प्रकारच्या टेम्पटेशन्सला तुम्ही बळी पडू नये कोणी म्हणत असलं तर आम्ही करून घेतो तुम्हाला हे मार्कला चेंज करण्यात येईल वगैरे वगैरे अजिबात त्यात बळी पडायची नाही आणि कुठल्याही प्रकारच्या हे गुन्हेगार खोलीला मी साथ देऊ नाही त्यात त्यांचं जे काही प्रोविकेशन असो टेम्परेशन असो त्यात बळी पडू नाही जे खरं मेहनत करणार आहे त्याला दिसत येणार ते सी सी टी पूर्ण नियोजन आहे सर्व इव्हेंट इंडिव्हिज्युअल सीसीटीव्ही वगळत आणि कॅमेरामॅन वगळत ते नियोजन केलेलं आहे आणि जे रनिंगच्या इव्हेंट्स का पूर्ण आरापैठिक इलेक्ट्रॉनिकली त्याचे जे काही टाइम आणि त्याच्या करापॉन्डिंग मार्क जे आहे ते इलेक्ट्रॉनिकली जनरेट होणार